चाळीसगाव तालुक्यातील मादुर्णे येथे क्रांती सूर्य महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त भव्य कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली. या कुस्ती स्पर्धेसाठी ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी तसेच चाळीसगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार मंगेशदादा चव्हाण या मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य कुस्ती स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या कुस्ती स्पर्धेसाठी कोल्हापूर, नगर, नाशिक, जळगाव, धुळे जिल्ह्यातील नामवंत कुस्तीपटूंनी सहभाग घेतला. बघा मादुर्णे येथील क्रांती सूर्य महात्मा फुले तरुण युवक मंडळ तसेच समस्त ग्रामस्थ मादुर्णे यांनी आयोजित केलेल्या लाल मातीच्या कुस्ती स्पर्धेचे सुंदर नियोजन बळीराजा न्यूजवर.
उपस्थित होता. भारत मातेच्या महाराष्ट्राच्या राजकारणातील एक दूरदर्शी नेता, कार्यसम्राट दमदार आमदार मंगेशदादा चव्हाण साहेबांचं आगमन झालं आहे. Welcome, welcome, welcome. स्वागत करा.
आमदार साहेब आकडेला अभिवादन करत आहे. टाळ्यांच्या गल्ल्यात आमदार साहेबांचा स्वागत. त्यांच्या निळ्या रंगाच्या समस्ये चप्पल होता. शबास. आमदार साहेबांचं आगमन आकडेला झालं. प्रत्येक कुस्ती मैदानाला हजर. विकी पाटील विरुद्ध. हॅलो, कृपया मान्यवरांनी स्टेजवरती स्थानबद्ध व्हायचे. हॅलो, सूचनेकडे लक्ष द्या. हॅलो, कृपया मान्यवरांनी स्टेजवरती मान. साऊंड सिस्टम वाले जरा वायर डबल असेल तर जोडून घ्या. कॉलेज येतोय का? आता मात्र सोडा चालू झाली आहे. 19 नंबरची कुस्ती संपन्न झालेली आहे. हॅलो, साक्षी माळी जरा पंचाची भेट घ्या, पंचाची भेट घ्या. जबरदस्त दोन कुस्त्या चालू झाल्या आहे. 18 नंबरच्या कुस्तीचे बरोबर भावेश माळी आकड्यावरती आलेला आहे. विठ्ठल रावते हो वाजवणारे जरा बंद करा. दोन्ही पैलवानांना अतिशय चांगली हेअरस्टाईल बनवलेली आहे. बाण नांगरून टाकला आणि मधली जमीन त्यांना पडीक ठेवली आहे आणि सुंदर तिथं विजय मिळवला. चांगल्यावरती चांगला विजय. इथं एक लंगी भरलेल्या मैदानात तीन कुस्त्या चालू आहे. तीन कुस्त्याला तीन पंच थांबा, बाकीचे बसून घ्या. आता खानदेशाला सुद्धा फार मोठा गतवैभव कुस्तीमध्ये प्राप्त होत चाललेला आहे. खानदेशाची ओळख ज्यांनी करून दिली असा ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजयभाऊ चौधरी आपल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या कुस्ती मैदानाला वेळोवेळ करून हजर असतात. कारण कुस्ती माझा श्वास, कुस्ती माझा ध्यास, हीच मनोकामना त्यांनी मनोमन केली आहे.
जगेन तर कुस्तीसाठी, लढेन तर कुस्तीसाठी, ही भीष्म प्रतिज्ञा या पैलवानांनी केलेली आहे. म्हणून तर आज महाराष्ट्राच्या कुस्तीला गतवैभव प्राप्त झाले आहे. अशा अनेक चांगल्या पैलवानांना पुढाकार घेतला. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक यात्रेमध्ये चांगल्या मैदानाच्या आयोजनाचं काम यांच्या माध्यमातून, यांच्या प्रयत्नातून होत चाललेलं आहे. याचसाठी केला होता पहा. कशासाठी हो? आपल्या भागाची तरुण पिढी बलशाली आणि सशक्त घडावी, निरोगी आणि निवृत्ती घडावी म्हणून केला आताचा. या समयाला चाळीसगाव नगरीचे विद्यमान आमदार साहेब मंगेश दादा चव्हाण साहेबांचं आगमन होत आहे. आमदार साहेबांच्या सत्कार समारंभासाठी कुस्ती कमिटी जरा आखाड्याच्या जवळ येऊन थांबा. आमदार साहेबांचं आगमन होणार आहे. या चाळीसगाव नगरीचे भाग्य विधाते कार्य सम्राट दमदार आमदार मंगेश दादा चव्हाण साहेब. आखाड्यावरती तीन कुस्त्या चालू आहे. जोडी जोड आणि तोडी तोड, खट्ट आणि काटा कुस्त्यांची मेजवानी आपल्याला मादुर्णे गावात बघायला मिळत आहे. खऱ्या अर्थानं कुस्तीचा मळा फुलवण्याचं काम सायगाव बगडी असाल, पिलकोट असाल, मादुर्णे असाल, नगर देवळा असाल, देवळी असाल, आमोदे सुद्धा आहे, बोराळे सुद्धा आहे, सर्व कुस्ती कमिटीने केलेला आहे. कांदा मुळा भाजी, अवघी उठाई माझी, लसूण मिरची कोथिंबीर, अवघा झाला से माझा हरी. आज सावतावाड्याच्या भक्ती रूपानं जनसामान्यांच्या विचारावरती प्रभाव झाला आणि संत प्रवाहामध्ये आणण्याचं काम या महाराष्ट्रातल्या थोर साधू संतांनी केला. तसाच आज या कुस्ती कमिटीनं या मल्लयुद्धाला हात वरती कर जरा, पंकज हिरे हात वरती. आपण तयारी कोणाकडे या. अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंगा, सगळं वातावरण कुस्ती
आमदार साहेबांचं आगमन झालेलं आहे.
हो, काही मिनिटाच्या आतच कुस्तीवरती विजय मिळवला पवन भोईना. जिंदगी के ही रीत है और हरीश पवार पहिला पुकार, दामू वाकोडे पहिला पुकार. हरीश पवार विरुद्ध दामू वाकोडे आपल्याला पहिला पुकार. आता 15 नंबर ते 6 नंबर पर्यंतचे पहलवान सगळेच्या सगळे कपडे काढून तयारीला लागा. आपल्याला विनंती आहे, नाव पुकारले की लगेच आकड्यावरती या, गडबड गोंधळ करू नका. Hello hello.
जिल्हा बादशाह यांनी
तुम्ही कोणी उठू नका आता. या दोन चार पंचांच्या शिवाय तुमचं मैदान यशस्वी पार पडणार आहे. हा तुमचा मनाचा मोठेपणा आहे. नाहीतर जर सगळे पंच जर झाले तर कुस्त्या कोणी करायच्या, कुस्त्या कोणी बघायच्या, आपल्याला कळायला तयार होणार नाही.
50%
सोशल मीडियाचं जग आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून घर बसल्या मादुर्णे गावचं कुस्ती मैदान हे दिसून चाललेलं आहे.
चालत नाही.
हो, क्रांतिकारांचा जिल्हा, क्रांतीचा जिल्हा, शिवरायांचा जिल्हा, सातारा जिल्हा विजय भाऊ. त्या सातारा जिल्ह्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंचा जन्म झाला कडबन गावी. म्हणून हा तरुण योद्धा पुन्हा या भारत देशाचा क्रांती सूर्य झाला. शबास, शबास, शबास. धप, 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 धप. निळा परिधान केला हरीश पवार, त्याच्याबरोबर लढत आहे. बोला, 5 मिनिटाचा टायमिंग आहे निकाली कुस्तीला.
2 मिनिटं खडा जोड बंद करा. आता या लावलेल्या कुस्त्या होतील. कोणत्याही पंचाने खडा जोड लावण्यासाठी जाऊ नये. कृपया पैसे नाही तिथं बरं का.
आता खडी जोड जोडू नका. यानंतर 15 नंबरची कुस्ती, जया गीतेचा जोडीदार भूषण रावते आलाय का? जया हात वरती कर परत. भूषण रावते हात वरती कर. 12 नंबरच्या कुस्तीचा पैलवान राहुल रोकडे, राहुल रोकडे हात वरती कर. विशाल पाटील कोरगाव हात वरती कर. 12 नंबरची आलेली आहे. तिसरी कुस्ती चालू करायला हरकत नाही. 12 नंबरची चालू दोन्ही पण. 2 मिनिटाचा टाइम मुक्कात गेला. 3 मिनिटं बाकी आहेत. कुस्ती निकाली करा. कुछ करके बिना जय जयकार नहीं होते, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. प्रयत्न करा. 12 नंबरची कुस्ती चालू करा. मैदानात दोन दोन कुस्त्या चालू ठेवा. आता खऱ्या अर्थानं मैदानाला शिस्त आणि शांतता लाभत चाललेली आहे. असं सहकार्य करा. सर्वजण बसून या. विठू माझा लेकूरवाळा संगे गोपाळांचा मेळा. आज खऱ्या अर्थानं 12 नंबरची कुस्ती चालू झाली. राहुल रोकडे हात वरती कर. राहुल, त्याचा जोडीदार विशाल पाटील हात वरती कर. कोळगावचा विशाल, विशाल उन्हाचा विशाल आणि राहुल दळवी. क्रिकेट मधला राहुल दळवी नव्ह बर का, हा कुस्तीतला राहुल रोकडे आहे. जबरदस्त काटे की लढत चालू आहे. 2 मिनिटं बाकी आहेत. तामावाडी हरीच्या कुस्तीला कुस्ती निकाली करा. नाम भी कमाओ, नाम भी कमाओ, अपना नाम रोशन करो. जया गीते मालेगाव, आपण याकडे या. आपला जोडीदार बराच वेळ झाला आकडे आलेला आहे.
धन्यवाद. खरं तर ज्यांनी आपलं महाराष्ट्रात नाव लौकिक तालुक्याचा केला ते विजूभाऊ, सर्व पैलवान, या खेळावर प्रेम करणारे सर्व सहभागी, मला असं वाटतं की हे ट्रॅप हे तिसरं वर्ष आपण चालू केलेलं आहे आणि हा आखाड्याला आता रंगत यायला सुरुवात झाली. त्या दिवशी रात्री तुम्ही उशिरापर्यंत मला आमंत्रण देण्यासाठी आलेत. खरं तर मला औरंगाबाद निघायचं होतं आता, पण सर्व गावकऱ्यांनी जे आग्रहाचं आमंत्रण दिलं त्या आग्रह खातर येणं मला तेवढं अगत्याचं ठरलं. आणि कायम मी या गावावर विशेष प्रेम करत आलोय. मग ते कामाच्या माध्यमातून असेल, विकासाच्या माध्यमातून असेल, अनेक सहकाऱ्यांनी जेही शब्द टाकले असतील ते शब्द पूर्ण करण्याचा माझा कायम संकल्प राहिला आहे. या परिसरात आपण विजूभाऊ, तुम्ही ज्यावेळेस सांगितलं पहिली अशी व्यायामशाळा मोठी करण्याचा आपण तुम्ही सांगितलं आणि मी पैसे दिलेत, पण ते काम तुम्ही चालू करून घ्या. एक वाचनालय आपण इथे या परिसरात चालू करायचं ठरवलंय.
खर तर कुस्ती या खेळाला राजाश्रय दिला पाहिजे. मी असं म्हणत नाही की सगळ्याच पैलवानांना मी सांभाळू शकतो, पण माझ्या मते की चाळीसगावच्या इतिहासात पहिल्यांदा एखाद्या आमदाराने 10 मुलांना दत्तक घेतलं असं उदाहरण जर असेल तर चाळीसगाव असेल. आपण 10 मुलांना कोल्हापूर किंवा योग्य ठिकाणी पाठवण्याचं आणि ते परवाच्या दिवशी इथून आपण रवाना करतोय. चाळीसगाव तालुक्यातली सर्वसामान्य परिस्थितीतली 10 मुलं मी स्वतः दत्तक घेऊन त्यांना कुस्तीच्या आखाड्यात त्यांच्या मागे अगदी परिवारातला मोठा भाऊ म्हणून उभं राहायचं मागे ठरवलंय. कारण की या कुस्ती या खेळात गर्दीपेक्षा दर्दी लोक असतात. असे किती लोक पाहिले, फक्त मला आवर्जून कुस्ती आणि बैलगाड्याची शर्यत या दोन ठिकाणी जे दर्दी लोक असतात ते पैशांसाठी काम करत नाही, ते एका वेगळ्या ध्येयाने एका वेगळ्या पद्धतीने काम करतात. आणि पैलवान सांभाळणं म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे. आपण येणाऱ्या काळात चाळीसगाव तालुक्याचं विजयभाऊ तुम्ही नाव रोशन केलं. या परिसरामध्ये अनेकदा कुस्तींचे आखाडे होतात. दीपक दादा, तुम्ही मला कधीही सांगा म्हटलं की दरवेळेस या, तुम्ही बोलवा मी पुन्हा येईन. तुम्ही मला कधीही सांगितलं तर मी पुन्हा पुन्हा येईन आणि सोबत काही लोकांना घेऊन येईन, तुम्ही काळजी करू नका. आजच्या या चांगल्या कार्यक्रमाच्या शुभेच्छा. खर तर मला मला याला औरंगाबादला जायचं असल्यामुळे मी मागच्या वेळेस मला आठवतं मी शेवटची कुस्ती वैसवर थांबलो होतो आणि ती कुस्ती विड्रॉ झाली होती. विजूभाऊ, मी बराच वेळ थांबलो होतो. खरं तर आजही मला आवडलं असतं, परंतु विषय असा चाललाय की सगळीकडे आता लोकसभेची धामधूम आहे. तुम्हालाही परिस्थिती सगळ्यांना माहिती आहे आणि या कुस्तीचा आनंद तुम्ही सगळ्यांनी घ्यावा, शेवटपर्यंत थांबावं. सगळ्या पैलवानांना मल्लांना खूप साऱ्या शुभेच्छा. इथं मला गावकऱ्यांनी बोलवलं म्हणून गावाचे सरपंच, उपसरपंच, भारतीय जनता पार्टीचे सगळे बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, विविध आघाड्यांचे प्रमुख, आमच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, मार्केट कमिटीचे आमचे संचालक, सर्व प्रमुख सहकाऱ्यांच्या वतीनं मी आपलं सगळ्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. मला मुळात औरंगाबादला जायचं असल्यामुळे मी आपली सगळ्यांची रजा घेतो. संभाजीनगर दिलगिरी व्यक्त करतो. संभाजीनगर, धन्यवाद.